तुम्हीच कौतुक केलं पाहिजे आता आरक्षण का पाहिजे कशासाठी पाहिजे ही सांगायची वेळ नाही सगळ्यांना बारक्या बारक्या लेकरांना सुद्धा माहिती आहे की आरक्षण का पाहिजे कशासाठी पाहिजे पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की ही निकराची लढाई आहे आणि ह्या निकराच्या लढाईमध्ये आपल्याला सगळ्यांना ताकदीनं सगळं विसरून एकामेकाच्या हातात हात देऊन आपल्याला संघर्ष करावा हो लागणार आहे आणि तुम्ही सगळी संघर्ष करणारा याची खात्री आहे त्यामुळं वेगळं काही सांगायची गरज नाही खऱ्या अर्थानं अंतरवली सलाठी लाठी हल्ला झाला लाठी हल्ला झाल्यानंतर शिंदे समिती गठीत झाली शिंदे समिती गठीत झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये या सरकारी कार्यालयाची दरवाजे उघडलं गेलं नोंदी हुडकायला सुरुवात झाली आणि या महाराष्ट्रामध्ये मराठा हाच कुणबी आहे आणि कुणबी हाच मराठा आहे असे एक नाही दोन नाही जवळपास तब्बल अठ्ठावन्न लाख पुरावे आजपर्यंत सापडले आणि अजून एक अंधारची बात अजून कदाचित ती बाहेर नाही आहे किंवा पुढच्या रिपोर्ट मध्ये येईल कोल्हापूरमध्ये परवा दिवशी एकट्या कोल्हापूरमध्ये एक लाख तीन हजार रुपये एक लाख तीन हजार कुणबीच्या नोंदीचा एक लाख तीन हजार आणि असं कितीतरी रेकॉर्ड आहे की ज्याच्यामध्ये कुणबी नोंदी आहेत परंतु त्या सरकारी कार्यालयाचं अजून रेकॉर्ड उघडलेलं नाही आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये किती सापडले आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सत्तावन्न हजार सापडल्यात सत्तावन्न हजार एकोणीसशे सदुसष्ट पासून आजपर्यंत सगळ्या पक्षाचे सगळे नेते त्या नोंदी खून ठेवलेले होते का नाही कुणाला एखादा दोष देण्याचा अर्थ नाही ही सर्व पक्षीय बाप आहे आणि त्यासाठी आपल्याला पक्षभेद विसरून मराठा म्हणून त्या ठिकाणी एकत्र यावं लागणार आपण जन्माला आलो त्यावेळेस कोणत्याही पक्षाचा नव्हतो कोणत्याही संघटनेचा नव्हतो पण ज्या बापाच्या पुटीन आईच्या पुटी जन्माला आलो त्या आईबाप मात्र मराठा नव्हतो त्यामुळं त्या आईबापाचं त्या त्या आई पान फेडण्यासाठी आणि गोरगरीब आणि गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणाची ही लढाई ताकदीनं लढण्यासाठी सगळ्यांनी ज्याला तनानं येता येत आहे त्यानं तनाने, तनाने यावं ज्याला मनाने येता येत आहे त्यानं मनाने यावं ज्याला धनानं सहकार्य करता येत आहे त्याला धनानं सहकार्य करावं तन मन धनानं ही जर लढाई लढलो तरच त्या ठिकाणी आपला विजय होणार आहे कित्येक वर बी एम एस एमबीबीएस इंजिनिअरिंग लॉ दोन दोन मार्काने जात होती ती कुणबी सापडल्यामुळं पुन्हा आपल्यामध्ये समाविष्ट व्हायला लागली आपण कुणाचंही आरक्षण घेत नाही आज आजही गाव पातळीवर मराठा आणि इतर ओबीसी समाज एकच आहे आपण सगळेजण मिळून एका बस ताटात बसतोय खातोय काय दोन चार लोक जर गैरसमाज निर्माण करायचा प्रयत्न करत असतील तर दुर्लक्ष करा, कर करा। आपण गाव पातळीवर सगळा समाज म्हणून एकच आहोत परंतु आपल्या लेकराच्या आरक्षणासाठी आपल्याला आता था। थांबता येणार नाही होती आणि तुझ्या आरक्षणासाठी पस्तीस वाल्या आणि अडीच चेकर वाल्या बरोबर मी मुंबईला सगळी कामं सोडून गेलो होतो हे अभिमानाने सांगायचं असेल तर सगळ्यांना एकोणतीस ऑगस्ट ला निघावं लागणार आहे अजिबात कोणतीही कामं दोन वर्ष कोरोनामध्ये सगळं जग ठप्प होत आपण त्यावेळेस अडचणीतलं दिवस काढलं मराठ्यांचा इतिहास काय आहे मराठ्यांचा इतिहास आहे घोड्यांच्याही टापांचा आवाज नाही येता आमोशाला किल्ल कधी सारख्याला कळत नव्हतं गोड्यांच्या टाकांचाही आवाज येत नव्हता आणखी लसर झालेला असायचा तीच वेळ आता आलेली आहे सगळ्यांनी एकजुटीनं आमुशा आहे पौर्णिमा दिवस चांगला वाईट आहे काम आहे नियोजन आहे कुणाचं लग्न आहे कुणाला साखरपुडा आहे कुणाची बैठक आहे सगळं विसरून जावं आता एकजुटीनं उभं राहावं लागणार आहे ज्या वेळेस फिनूर मध्ये आलो त्यावेळेस या भव्य दिव्य पुतळ्याकडे गुर गुरा भरून मला प्रत्येक गावामध्ये जातोय सगळ्या तमाम पिनूरकरांचं त्यासाठी अभिमान अभिमान वाटतो आणि अभिनंदन व्यक्त करतो की एवढा चांगला पुतळा अभिवादन करण्यासाठी आपल्यामध्ये आहे तुमच्या सगळ्याच्या प्रयत्नातही परंतु एक लक्षात घ्या या निकराच्या लढाईमध्ये जास्त बोलण्यात अर्थ नाही तुम्हाला आम्हाला मी मागाय सांगितलंय तन मन धनानं सक्रिय व्हावं लागणार आहे गाव जरी पैसेवान असलं तरी एक एम बी बी एचं किंवा एम डी चॅडमिशन दोन दोन आणि एक एक कोट रुपयेला आहे किती पैसे कमावू लागतील तेव्हा दोन कोटी रुपये आणि तीच काय एका दाखल्यामध्ये ते काम होऊन जाते आणि ही एकट्या तुमची माझी कुणाची गावातल्या चार लोकांची लढाई नाही ही तमाम महाराष्ट्राची लढाई आहे आणि ह्या तमाम महाराष्ट्राच्या लढाईमध्ये या पिनूरवासियांपासून नतमस्तक होऊन जरांगे पाटलांनी जो निरोध दिला आहे कारण जरांगे पाटलांना सोलापूरच्या दौऱ्यावर आल्यानंतर त्या पिनूरकरांनी विठ्ठल रुक्माईची मूर्ती भेट दिली आणि त्या वारकऱ्याला महाराष्ट्रामध्ये फिरण्याची त्या ठिकाणी ऊर्जा प्राप्त झाली आजही तुमच्या समोर तो फोटो कदाचित असेल त्या विठ्ठल रुक्माईच्या आशीर्वादाने जरांगी पाटील सगळीकडे फिरत राहिले आणि कित्येक आठ आठ दिवस उप्रशन करून सुद्धा त्या बिचाराच्या शरीराला काय झालं नाही परंतु आत्ता सोलापूरला आले त्यावेळेस जरांगी पाटलांनी सांगितलं आता मी लय दिवसातून सोबती नाही खरच त्या माणसाच्या प्रामाणिकपणाचं कौतुक करावं वाटतं स्वाभिमानी समाजाला स्वाभिमानी नेतृत्व मिळालंय निष्कलंक समाजाला नेतृत्व मिळालंय आणि न मॅनेज झालेल्या समाजाला सुद्धा न मॅनेज झालेलं स्वाभिमानी नेतृत्व मिळालंय त्याच्यासोबत आपण उभं राहिलं पाहिजे सगळ्यात विनुलकरांना हात जोडून नतमस्त गुण विनंती करतो की तुम्ही सगळीजण जेवढी ताकद लावता येते तेवढ्या ताकदीने या आणि पुढच्या माझ्या गरजवंत गरीब मराठ्यांच्या आरक्षणासाठी सगळेजण हजर राहा जास्तीत जास्त संख्येने निघा एवढी अपेक्षा व्यक्त करतो थांबतो जय जिजाऊ जय शिवराम